शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी. सुजल ॲग्रो, नाना मास्टर नगर, कर्जत येथे power tiller, power weeder, brush cutter, फवारणी पंप यांसारखी शेती उपयुक्त अवजारे उत्तम क्वालिटी आणि वाजवी किमतीत उपलब्ध. VST शक्ती आणि किसान क्राफ्ट कंपनीचे अधिकृत विक्रेते. शासकीय अनुदानास पात्र. आजच सुजल ॲग्रो, नाना मास्तर नगर येथे भेट द्या आणि आपल्याला आवश्यक असलेली शेती उपयुक्त अवजारे खरेदी करा. संपर्क 9665989111, 8625060787.
नमस्कार. नवी मुंबईच्या राजकारणामध्ये जर आपण विचार केला, भाजपामध्ये दोन गट पडलेले आहेत, मंदा म्हात्रे भाजप, गणेश नाईक भाजप, अशी स्थिती भाजपाची निर्माण झाली. त्यामुळे येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये या गटबाजीचा फटका जो आहे पक्षाला मोठ्या प्रमाणात होऊ शकतो, कारण दोन्ही गट वेगवेगळ्या नगरसेवकांची मागणी करते यांना तिकीट द्या. मूळ मुद्दा असा आहे की भांडणं कधी मिटणार हाच नवी मुंबईच्या राजकारणामध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे भाजपामध्ये दोघां गटामध्ये गटबाजी आहे. ताईच्या गटाला जिल्हाध्यक्ष केला आहे, इकडे गणेश नाईकांच्या भाजपाने नाराजी व्यक्त केलेली आहे. मात्र मूळ मुद्दा आहे की गणेश नाईक समर्थक किंवा गणेश नाईकांनी अजूनही भाजप समजलं नाही का? कारण भाजपामध्ये जर आपण विचार केला, दबावतंत्र फार चालत नाही भाजपामध्ये, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे आता ताईच्या जिल्हाध्यक्षांच्या गटात झाला, त्यामुळे आता हे किती लोक काम करतील, किती सक्षम ताईचा जिल्हाध्यक्ष आहे, हे सगळे प्रश्न निर्माण झालेले आहेत. त्यामुळे कुणाची संख्या जास्ती, पक्षाची संख्या जास्ती का, मग हे सगळे प्रश्न निर्माण झाले आहेत. त्यामुळे भाजपच्या गटबाजीप्रमाणे भाजपचं फार येत्या काळामध्ये नुकसान होणार आहे. आता त्यामुळे या दोन नेत्यांमुळे भाजपा किती वाढतो हाच महत्त्वाचा मुद्दा आहे. जो तो आपला पक्ष वाढवतो, म्हणजे गणेश नाईक भाजप वाढवत आहेत त्यांचा, म्हणजे गणेश नाईक भाजपा, मंदा म्हात्रे भाजपा, अशा प्रकारे जे भाजपचं भविष्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. कारण जो मेसेज नवी मुंबईच्या राजकारणामध्ये जातो भांडणखोरांचा, असाच मुद्दाचा मुद्दा प्रश्न या निमित्ताने उपस्थित आहे. त्यामुळे दोन्ही नेते एकत्र आले पाहिजे, नवी मुंबईमध्ये भाजप वाढला गेला पाहिजे. मात्र इथे जो एकमेकांना शह देण्यामध्ये भाजपचं राजकारण चाललं, त्याचाच फटका जो सातत्याने भाजपला येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये बसू शकतो. कारण याचा विचार राष्ट्रीय पातळीवर किंवा राज्याच्या राजकारणामध्ये होणं आवश्यक आहे. मात्र अनेक ठिकाणी राजकारण होत असतो, एकमेकांना शह कटशह हे सगळं नवी मुंबईच्या राजकारणातही चालत आलेलं आहे. त्यामुळे येत्या काळा दिवसामध्ये भाजपाने मग कुणाचा प्रोटोकॉल पाळायचा, मग भाजप वेगळे कामं सांगणार, मग यांचा हे सगळं असा प्रश्न जे आहे भाजपच्या राजकारणामध्ये निर्माण झालेला आहे, याचा कुठे मंथन जे आहे भाजपने केला गेला पाहिजे. त्यामुळे राजेश पाटील आता येत्या काळामध्ये ते काम करतील, मग त्यांना सहकार्य गणेश नाईक समर्थ करणार का, हाही महत्वाचा मुद्दा आहे. मग ते खो घालणार का, हे काम करणार का, असे सगळे प्रश्न निर्माण झाले. याचं उत्तर कुठेतरी बसलं पाहिजे, कारण शेवटी जिल्हाध्यक्षपद हे खूप महत्वाचं आहे आणि येत्या महानगरपालिकेमध्ये जिल्हाध्यक्षांची भूमिका, रोल जो आहे नवी मुंबईच्या राजकारणात महत्वाची भूमिका असू शकते. त्यामुळे आता जे राजेश पाटील झालेले आहेत त्यांना आता येत्या काळामध्ये सगळ्यांना घेऊन म्हणजे नाईकांनाही घ्यावं लागेल, नाईक समर्थकांना घ्यावं लागेल, ताईचे ते जरी गटामध्ये असले काही ताईंच्या समर्थकांना घ्यावं लागेल. त्यामुळे जिल्हाध्यक्ष एक भाजपचा जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांनी काम करावं की जेणेकरून भाजपला नंबर 1 जरी नवी मुंबईच्या राजकारणात भाजप जरी असला, दोन लोकप्रतिनिधी जरी भाजपचे असले तरी आपण जर विचार केला येत्या काळामध्ये भाजप कशा पद्धतीने वाढणार हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे भाजपने येत्या काळामध्ये सगळं राजकीय रणनीती आखत भाजपचा महापौर कसा होईल याची जर स्ट्रॅटेजी दोन्ही नेत्यांनी आखली तर भाजपला चांगलं यश मिळू शकतो. कारण शिवसेनेत सुद्धा मोठ्या प्रमाणात गटबाजी आहे आणि त्या गटबाजीचा फायदा जो आहे तो भाजपला घेता आला पाहिजे, एवढंच महत्त्वाचं. धन्यवाद.